नवोदय विद्यालय प्रवेश पात्र आणि NMMS परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा संपन्न. नवोदय विद्यालयास प्रवेश पात्र झालेल्या आणि स्कॉलरशिप परीक्षेत उत्तुंग यश, NMMS उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा इटकूर, तालुका कळंब येथील जिल्हा परिषद प्रशालेच्या प्रांगणात मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. इटकूर ग्रामस्थ आणि शालेय व्यवस्थापन समितीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या कौतुक सोहळ्यात नवोदय प्रवेश पात्र तीन विद्यार्थ्यांचा आणि स्कॉलरशिप परीक्षेत प्रावीण्य मिळवलेल्या 15 असे एकूण 18 विद्यार्थ्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. तसेच यावेळी ग्रामस्थांच्या आणि पालकांच्या वतीने यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रस्ताविकेत शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत शिंदे सर, सय्यद सर यांनी प्रशालेत राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हेमंत पोते, अनिल क्षीरसागर, शशिकांत अडसूळ सर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास पावले, उपाध्यक्ष बिभीषण देसाई, तसेच इटकूर गावच्या सरपंच मोहराताई कसपटे, कळंब पंचायत समितीचे उपसभापती लक्ष्मण अडसूळ, ग्रामपंचायत सदस्य हनुमंत कसपटे, सत्यदेव जगताप इत्यादी मान्यवर व अध्यापक, अध्यापिका उपस्थित होते. यावेळी माजलगाव येथील जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक शशिकांत अडसूळ सर यांनी मार्गदर्शक व शिक्षकांचा यथोचित गौरव केला. यावेळी मान्यवरांचे शिक्षकांचे अथक परिश्रम, विद्यार्थ्यांची घेतलेली मेहनत आणि पालकांचे जागरूकता यावर मार्गदर्शनपर भाषणात उहापोह केला. यावेळी राज्य आदर्श शिक्षक तुकाराम शिंदे सर यांनी आभार मानले. यावेळी शालेय विद्यार्थी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे.